जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे खटाव इथे डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चारव्या जयंतीनिमित्त व लक्ष्मी यात्रेनिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या मोजे खटाव मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सरांचा व समाजसेवक संतोष शेठ तोडकर यांचा साई देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका दुसा किंग साई नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहायला व सेमी पास झाला की नाही. तर मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या रणजित निंबाळकर सरांच्या व समाजसेवक संतोष शेठ तोडकर यांच्या साईची गाडी सेमी क्रमांक सातमध्ये तास क्रमांक सातमध्ये लागली होती. मित्रांनो, या सेमी क्रमांक सातमध्ये जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर भुंगा असे रती महारथी लागले होते. त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सरांचा साई देखील लागला होता. तर मित्रांनो, या सेमी क्रमांक सातमध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या साईची हार झाली आहे. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण आज ज्याप्रमाणे आपल्या सर्वांच्या लाडक्या साईनी लढत दिली आहे ते पाहता नक्कीच साईचे जेवढे कौतुक कराल तेवढे कमीच आहे. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण एका दुसऱ्या मैदानामध्ये हारी होतच असते. तर मित्रांनो, मागील दोन तीन मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सरांचा साई गुलालामध्येच होता. तर मित्रांनो, नक्कीच येत्या मैदानामध्ये आपल्याला साई पुन्हा एकदा तसाच कमबॅक करताना पाहायला मिळेल. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.